जागतिक योग दिनाचे औचित्य साधून दी लाईफ फाउंडेशनतर्फे गुरुवार दिनांक 20 जून रोजी अलिबाग तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविकांसाठी योग प्रशिक्षण शिबिराचे आयोजन रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, वरसोली येथील हॉलमध्ये आयोजित करण्यात आले होते. या शिबिरासाठी दी लाईफ फाउंडेशन कडून योग प्रशिक्षक संसाधन व्यक्ती म्हणून कैवल्यधाम लोणावळा येथील शिवांजली पाटील यांना आमंत्रित करण्यात आले होते. या शिबिराचा मुख्य उद्देश अंगणवाडी सेविकांना योग प्रशिक्षण देऊन त्यांच्याकडून अंगणवाडीतील बालकांना तसेच त्यांच्या मातांना योग प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. या योग प्रशिक्षणात सर्व महिलांना त्यांच्या दैनंदिन जीवनात योग साधनेचे महत्त्व पटवून देत त्यांना विविध योगासने शिकवण्यात आली. या शिबिरावेळी एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प अधिकारी गीतांजली पाटील, पर्यवेक्षिका सामिया पेरेकर तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हे योग प्रशिक्षण शिबिर यशस्वी करण्यासाठी दी लाईफ फाउंडेशनचे प्रकल्प व्यवस्थापक शिलानंद इंगळे, मुस्कान शेख, सोशल वर्कर मनस्वी थळकर यांनी मेहनत घेतली.
काही केलं, औषध किती केलं, डॉक्टर केले मॅडम, तरी सुद्धा माझा खोकला गेला नव्हता. पण माझे मिस्टर योगाच्या क्लासला जात होते दररोज 6:30 ते 8. तर मी काय म्हणायची, 6:30 वाजता उठून कोण जाते हो 8 वाजेपर्यंत? पुन्हा 8 वाजता येऊन आपल्याला लेडीजला काम आवरायचं असतं. मी सरांना म्हणायची, मी काय योगाला येत नाही, योगाचं काम तुमचं आहे. पण जेव्हा माझ्यावर एक प्रसंग आला की मला कोणताही औषध घेऊन की किंवा कित्येक डॉक्टर करून माझा खोकला जात नव्हता, त्या मिस्टर म्हणाले, फक्त 8च दिवस माझ्यासोबत चल. मी अहो, 6:30 वाजता, मला 6:30चा क्लास म्हणजे मला 6 वाजता तर उठावं लागेल. असू दे, 8च दिवस असेच माझ्या अंगणवाडी
शयन स्थितीतील आसन करतो तेव्हा सावधान स्थिती अशी आहे आणि आपल्याला विश्राम करायचा असेल तर तुम्ही दोन्ही पायात अंतर घ्यायचं आणि दोन्ही हात आपल्या शरीराच्या बाजूला ठेवायचे. आता सरळ सावधान स्थिती. पहिल्यांदा मी एका पायाने दाखवते, मग दोन पायाने दाखवते. तुम्ही हळूहळू पाय 30 डिग्री, 60 डिग्री आणि 90 डिग्री आणू शकता. पूर्ण सावकाशपणे खाली आणायचं आहे. 60 डिग्री, 30 डिग्री, सावकाशपणे पाय खाली. दुसऱ्या पायाने बघा, 30 डिग्री, 60 डिग्री आणि 90 डिग्री. सावकाशपणे 60 डिग्री, 30 डिग्री आणि सावकाशपणे खाली. आता दोन्ही पाय उचलून, ज्यांना कोणाची पाठ कंबर दुखत असेल त्यांनी दोन्ही पाय नाही उचलायचं, जोपर्यंत प्रॅक्टिस होईल तोपर्यंत एका पायानेच करायचं. सावकाशपणे 30 डिग्री, 60 डिग्री आणि 90 डिग्री. सावकाशपणे 60 डिग्री.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.